EduLeapच्या आजच्या खास पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर जरा सखोल बोलणार आहोत, मुलांमधली गणिताची भीती. आपल्याकडे मुलांना गणिताची भीती कशी घालवावी या मार्गदर्शिकेतील काही उतारे आहेत. यात बऱ्याच व्यावहारिक युक्त्या दिलेल्या आहेत. तर बघूया काय म्हणते ही मार्गदर्शिका.
नमस्कार. हो, अगदी बरोबर. ही गणिताची भीती खरं तर फक्त अभ्यासापुरती नसते, तिचा परिणाम मुलांच्या आत्मविश्वासावर, एकूणच प्रॉब्लेम सॉल्व्हिंगवर होतो. तर या मार्गदर्शिकेतले उपाय कसे मदत करू शकतात त्यावर बोलूया.
पहिला मुद्दा जो मला खूप महत्त्वाचा वाटतो तो म्हणजे गणिताला खेळकर बनवणं. म्हणजे असं की रोजच्या जगण्यातलं गणित, स्वयंपाकघरात मोजमाप करणं किंवा बाजारात हिशोब करणं, हे किती महत्त्वाचं आहे.
हो, हा दृष्टिकोन खरंच खूप महत्वाचा आहे, कारण त्याने गणित पुस्तकाच्या बाहेर येतं. ते जेव्हा रोजच्या जीवनाचा भाग बनतं तेव्हा ते अनोळखी किंवा अवघड वाटत नाही. खेळ, कोडी, ॲक्टिव्हिटीज यातून शिकणे गंमत वाटते, शिक्षा नाही.
खरंय, म्हणजे शिकण्याचा ताण येत नाही.
अगदी. उद्देश फक्त मनोरंजन नाही, तर त्याचा व्यावहारिक महत्त्व दाखवणं आहे. भीती आपोआप कमी होते.
बरं, हे झालं खेळकर दृष्टिकोनाबद्दल. पण मग जेव्हा एखादं मोठं गणित समोर येतं तेव्हा? मार्गदर्शिकेत म्हटलं आहे की मोठ्या समस्यांना लहान भागांमध्ये विभागून पाहावं.
हो, आणि ही पद्धत फक्त गणितासाठी नाही, खरं तर आयुष्यातल्या कुठल्याही मोठ्या आव्हानासाठी उपयोगी आहे. इथे संयम लागतो. मुलांना घाई करायला न लावणं महत्वाचं, म्हणजे प्रत्येक पायरी शांतपणे समजून घ्यायला वेळ द्यायला हवा.
अच्छा, म्हणजे अवघड गोष्ट सोपी करून सांगायची.
बरोबर. त्याने मग ती मोठी समस्या एकदम पेलवते असं वाटतं. आत्मविश्वास वाढतो.
आणि याच आत्मविश्वासाच्या मुद्द्यावर मार्गदर्शिकेत प्रयत्नांचं कौतुक करण्यावर भर दिलाय. पण फक्त शाब्बास म्हणायचं की नेमकं काय चांगलं केलं हे सांगणं महत्वाचं.
खूप छान मुद्दा मांडला. बघा, फक्त बरोबर उत्तराला बक्षीस देण्यापेक्षा मुलांनी जो प्रामाणिक प्रयत्न केलाय ना, त्याला दाद देणं जास्त महत्वाचं आहे. त्यांनी हिंमत वाढते. पण हो, त्याचबरोबर चूक झाली असेल तर ती का झाली यावर शांतपणे बोलायला हवं.
म्हणजे फक्त कौतुक नाही तर विधायक टीका पण.
त्याला टीका म्हणण्यापेक्षा मार्गदर्शन म्हणूया. सकारात्मक प्रतिक्रिया आत्मविश्वास देते आणि योग्य मार्गदर्शन त्यांना शिकायला मदत करतं. इथे तो बॅलन्स महत्वाचा आहे.
समजलं. याच संदर्भात अमूर्त संकल्पनांसाठी दृश्य साधनांचा वापर, जसं की चित्र, वस्तू, तक्ते.
हो, नक्कीच. याचा खूप परिणाम होतो. गणित अनेकदा अमूर्त वाटतं, म्हणजे फक्त आकडे किंवा चिन्ह. पण जेव्हा तुम्ही वस्तू वापरता, मणी, ब्लॉक्स किंवा भूमितीसाठी आकार वापरता, तेव्हा त्या संकल्पना मूर्त होतात, डोळ्यासमोर दिसतात.
हाताळायला मिळतात.
अगदी. त्यामुळे त्या जास्त स्पष्ट होतात आणि लक्षात राहतात.
अच्छा, आता एक अजून इंटरेस्टिंग मुद्दा.
मुलांच्या आवडीच्या गोष्टींशी गणित जोडणं, म्हणजे खेळातले स्कोअर्स किंवा चित्रकलेतले प्रमाण.
हो, हा तर खूपच प्रभावी मार्ग आहे. जेव्हा गणित त्यांच्या आवडीच्या विषयांशी जोडलं जातं, तेव्हा ते आपलंसं वाटतं. मग ते शिकायला कंटाळा येत नाही. उलट त्यांची आवडच त्यांना प्रोत्साहन देते.
म्हणजे गणित त्यांच्या आयुष्याचा भाग बनतं.
बरोबर, फक्त अभ्यासक्रमाचा भाग नाही राहत.
ठीक आहे. तर शिकण्याची पद्धत रंजक झाली, संकल्पना सोप्या केल्या, पण नियमित सरावाचं काय?
सातत्य खूप महत्वाचं. रोज थोडा वेळ, पण नियमित सराव, याने संकल्पना पक्क्या होतात. पण कंटाळा येऊ नये म्हणून सरावात विविधता पण हवी. आणि एक अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे चुकांकडे कसं बघायचं.
बरोबर. चुका तर होणारच. मार्गदर्शिकेत म्हटले की चुकांना अपयश नाही, तर शिकण्याची संधी माना. हे कसं करायचं?
इथे संवाद महत्वाचा. चूक झाली की रागावण्याऐवजी मुलांशी बोला. असं का झालं असेल विचारा. पुढच्या वेळी काय वेगळं करता येईल यावर चर्चा करा. चूक म्हणजे थांबणं नाही, तर सुधारण्याची संधी आहे, हे त्यांच्या मनावर ठसवायला हवं.
आणि यात पालकांची भूमिका काय? म्हणजे मार्गदर्शिकेत म्हटलंय की पालकांनी पण पॉझिटिव्ह राहायला हवा गणिताबद्दल.
अगदी. हे खूप महत्वाचं आहे, कारण मुलं अनुकरण करतात. जर घरातले मोठेच म्हणत असतील, अरे बापरे, गणित खूप अवघड, तर मुलांच्या मनात आपोआप भीती बसते. त्यापेक्षा आपण रोजच्या जगण्यात गणित किती सहज वापरतो हे दाखवणं जास्त चांगलं.
जसं खरेदी करताना किंवा प्रवासाचं नियोजन करताना.
बरोबर. आणि अजून एक गोष्ट, कधीकधी मित्रांसोबत ग्रुपमध्ये अभ्यास करणं प्लस फायद्याचं ठरू शकतं. एकमेकांना मदत होते.
तर एकंदरीत पाहिलं तर या मार्गदर्शिकेमधून हे स्पष्ट होतं की गणिताची भीती घालवण्यासाठी बऱ्याच गोष्टी एकत्र काम करतात. म्हणजे शिकण्यात गंमत आणणं, अवघड गोष्टी सोप्या करणं, प्रयत्नांना प्रोत्साहन देणं, व्हिज्युअल एड्स वापरणं, मुलांच्या आवडीनिवडी जपणं, नियमित सराव, चुकांमधून शिकणं आणि मुख्य म्हणजे सकारात्मक वातावरण.
अगदी बरोबर. या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. जेव्हा मुलं अशा प्रकारे गणितासारख्या आव्हानाला सामोरं जायला शिकतात, त्यावर मात करतात, तेव्हा ते फक्त गणितच शिकत नाहीत. कदाचित नकळतपणे ते आयुष्यातल्या कोणत्याही अडचणीला जास्त आत्मविश्वासाने सामोरं जाण्याची क्षमता पण मिळवत असतील. यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.